इकडे बघा रे पोरी. म्हणताय बी सोबत आहे हर्षद. तर आता आमचा नवरदेव आत्ताच आंघोळ करून तयार झालाय आणि आता लग्न आहे दुपारी. किती वाजता?
साडेबारा.
साडेबारा वाजता लग्न आहे. आता आमचा नवरदेव तयार होऊन लगेच घोड्यावर बसणार आहे.
नागिनीच्या पाना
आता आपला कोंडू तात्या लग्न आहे म्हणून गोरं व्हायसाठी आलाय सलून मध्ये, गोनशीमध्येच. चला सकाळ सकाळ जरा हलकं होऊन आलो.
सगळ्याच होणार एक दिवस, ज्याचं नाही नवीन काहीच नाही.
नवीन नाही काय ह्याच्यात?
नवीन काहीच नाही.
हा, म- मला माहिती आहे तुम्हाला थोडं वाट वाटत असेल, थोडंसं थोडंसं वाट वाटतं माणसाला नवीन नवीन
हा.
ओ, हसू नका कुणी हा.
काहीच नाही.
सगळ्यांना विनंती, हसू नका कुणीच.
उलट ते हसले तुम्ही हसायला पाहिजे उलट.
चला म्हणलं ह्यांचं कवा आवरायचं, मग घेतलं जेवण करून. तर मित्रांनो आता आपल्या गुडभाऊचं लग्न आहे आणि त्यासाठी आम्ही मेकअपचं सामान घ्यायला आलो होतो बघा बीडमध्ये. कुठला चौक आहे हा गल्ली? धोंडीपुरा. धोंडीपुऱ्यामध्ये बीडच्या मेकअपचं सामान घ्यायला आलो बघा. तनू ये, मनीषाताई ये आणि भाऊ सगळं सामान दाखवते ती. नवरदेवाचं सामान घ्यायचंय पण ह्या पोरीनेच मध्ये त्यांचा गाणं घातलाय. उरका पटापटा, टाइम नाही आपल्याकडं, टाइम कमी राहिलाय. उरका तुम्ही घ्या, तुम्हाला काय काय पाहिजे तर.
पाहितला तेव्हाच आवडला.
तुम्ही लय घाणा घालू नका, पटकन उरका, घरनं फोन यायली ती.
जायचंय जायचंय.
काय राव. आता आम्ही बीडवरनं निघलो बघा, पाडळसिंगी टोल नाक्यावर आता थांबलो होतो जराशी, म्हणलं चहा पाणी घ्यावा तर. मग काय आमची क्रुझर काढली आणि आम्ही गेलो पुढं फार घनसांगवीकडं.
इकडे इकडे गोरायचे त्याच्यात.
इकडे बघा रे पोरी. हा दीदी इकडे बघ, थोडीशी लाज. मग का आम्ही घनसांगवीमध्ये पोचलो होतो आणि घोणशीला गेलो. गेल्या गेल्याच हळद चालू केली. एकतर आम्हाला जायला उशीर झालेला. मग काय म्हणलं पटकन उरकवतं. फार किती वाजले? नऊ साडेनऊ वाजले आम्हाला तेच जायला. म्हणलं पटकन उरकून घ्यावा तर उद्या लग्न आहे, लवकर झोपायचं.
नागिनीच्या पाना तेल लावा देवा मारवाटीला मग तेल लावा नवऱ्या तेलू तेल वना.
सगळ्याच होणार एक दिवस, ज्याचं नाही नवीन काहीच नाही.
नवीन नाही काय ह्याच्यात?
नवीन काहीच नाही.
हा, म- मला माहिती आहे तुम्हाला थोडं वाट वाटत असेल, थोडंसं थोडंसं वाट वाटतं माणसाला नवीन नवीन
हा.
ओ, हसू नका कुणी हा.
काहीच नाही.
सगळ्यांना विनंती, हसू नका कुणीच.
उलट ते हसले तुम्ही हसायला पाहिजे उलट.
चला सकाळ सकाळ जरा हलकं होऊन आलो होतो वावरामध्ये. घरी असल्यावर बाथरूम ते असतंय. इकडं पाहुण्यांची चालतो लग्नाला, पण आम्ही आलो शेताकडं. सकाळ सकाळ आलतो मग बाहेर. तर मित्रांनो आता आपला कोंडू तात्या आलाय बघा आपल्या जालना जिल्ह्यात घनसांगवी तालुक्यात आपल्या घोणशीला, घोणशीवाडीला. हा इथे एक लग्न होतं पाहुण्यांचं, त्यासाठी मग नवऱ्या मुलासोबतच चालतो चोकान्या म्हणून. तर मग सकाळी विकास भाऊची चालतो, आंघोळ ती गेली, आता निवांत चाललोय बघा आता लग्न घरी परत.
मग काय मस्त सलूनमध्ये कटणीच्या दुकानात गेलो, थोडंसं म्हणलं माझं तोंड फ्रेश करा म्हणजे गोरा दिसन जरा. अरे तुमचं आवडतंय का नाही? वर का नाही पटापटा? फोटो मस्त इकडे आतमध्ये.
कोंडूदादाचे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे लग्नाच्या मंडपात.
हा यस यस, लग्न मंडपामध्ये स्वागत करणे. इकडे बघा की. तर मित्रांनो आपल्या गुडभाऊची रात्री हळद होती बघा, आम्ही सगळे आलतो तर हे पाहुणे आलते, तनिक्षा म्हणताय बी सोबत आहे हर्षद. तर आता आमचा नवरदेव आत्ताच आंघोळ करून तयार झालाय आणि आता लग्न आहे दुपारी किती वाजता?
साडेबारा.
साडेबारा वाजता लग्न आहे. आता आमचा नवरदेव तयार होऊन लगेच घोड्यावर बसणार आहे आणि लगेच लग्न लागणार आहे बघा, नाही का?
लागणार आहे.
ओके. मग काय लग्ना दिवशी सगळे पाहुणे रावळे एकत्र आलेले, गावकरी मंडळी, गावाकडची माणसं. मग काय लग्न आपल्या गुडूभाऊचं एकदम जोरात झालं बघा. हे बघा मित्र कंपनी सोबत आहे माझ्या बी घोणशीची. आणि तेवढ्या त्या भाऊंच्या घरी गेलो तिथं सुराशे म्हणून, मग त्यांनी काय थोडासा कार्यक्रम ठेवला, म्हणले सत्कारच करायचा आहे, लय दिवसानं तुम्ही आमच्या घरी आला तर लय दिवसानं भेटायची इच्छा होती भाऊला, त्या दिवशी भेट झाली, मला बी मस्त वाटलं. ओके भाऊ धन्यवाद. मग भाऊंच्याच घरी जेवण केलं बघा, म्हणले आता लग्नाची गडबड आहे, कवा जेवायला मिळते आणि कवा नाही.
मजा घ्यायची जास्ती. तुम्ही असं बोर झाले कसं होईल?
गुडबाय एक दोघं तुम्ही लक्षात ठेवा,
थोडं तरी.
हा
हा
दोघं तुम्ही तिथं
नाही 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 नाही
हात उचलून बस बघा एकमेकांकडे.
तुम्ही दोघं लक्षात ठेवा.
काय व्हायला लागलं माहिती का, आपण इथं पोहोच सांगितलं का बाकी कोणाला हे लाऊड झाला का ते लगेच सोडून देत.
राईट. काहीच तुम्ही तुम्ही असं समजा की काहीच नाही.
हा.
तुम्ही धागे हे करू नका, काहीच प्रॉब्लेम नाही.
तुम्ही तुमच्या दोघ्यावरच लक्ष ठेवा, बाकीकडे लक्ष देऊ नका.
एक नंबर आला. इथनं पुढे तेच करायचं.
हा थांबा तसंच ताईकडे बघायचं भैया, बघा ताईकडे हसायचंय.
स्माइल राहू दे फक्त.
येस, थोडीशी मान अलीकडे घ्या भैया साहेब, थोडी अशी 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 घेऊन असं बघा ताईकडे.
बोल नका डिस्टर्ब
बस ताई बघ तिकडेच, ताई बघ, राग राग नाही बघायचं. हा थोडंच हे कर, बघ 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 बघ.
टाइम आहे त्याला अजून.
येस, तिकडे बघ ना ताई, बघ त्यांच्याकडे बघ. ओके
ऐक ना, तुला ऑड वाटत असेल ना सरळ फक्त बाहेर बघायचं, तिकडं त्यांच्याकडे नाही पाहिलं तरी चालेल, सरळ बाहेर बघायचं.
हा ऐक एक डोक्याला डोकं लाव असं बघ खाली, तिकडे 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 पलीकडे त्यांच्याकडे बघ तू, सरांकडे सरांकडे बघ, फिरव तिकडं फिरव.
समोर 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 समोर.
येस, लाव डोक्याला, तिकडे नाही, तिकडे काय नाही सर, हे समोर आहे तिथं. हा लाव असं, डोळे बंद कर, खाली बघ, बस राईट. हात वर घे थोडा सर, थोडी मान फिरवा अशी. डन.
हलू नका.
काय मस्त जोडी दिसते राव.
एकच नंबर.
छान दिसते.
मग नाही सिरियसली असं मजाक मजाक म्हणून म्हणत नाही मी.
नाही खरं सिरियसली.
स्माइल, हसताय तसंच खाली बघून, डोळे बंदच राहू दे.
स्माइल स्माइल ठेवा.
सुंदर, मस्त फोटो आला. थांबायचे तसंच. आता आता काय करायचंय, साधं सिंपल सांगतो. काही थोडं पुढे घे तू, ये पुढं, हात पुढे घे आता, हात पुढे घे. हे आता असं ठेव, बांगडी वर, हे वाला अलीकडं हात इकडे, बांगडी असं वर पकड, प- इथं पकड, हा बस.
बांगडी बांगडीच्या पूर्ण वरती चुडा दिसला पाहिजे पूर्ण. हा.
थोडं पुढे एक स्टेप ये पुढं, असं इकडे फिर, या साईडला, या साईडला फिर. एक मिनिट हा, इकडे दे बरं, दे. निघतंय का?
ऐंशी दहा दहा वीस वाली वस्तू वीस ऐंशी. अजून काय नाही, ठीक आहे चला. एवढ्याचे ऐंशी रुपये लिहिले इकडे. अजून हे दीडशे रुपयाला लावली मेकअप किट.
ओके.
हे पाच पाच रुपयाचे रबर आहेत. किती घेतले तुम्ही? चार चार आठ, चाळीस रुपये.